शुभ सकाळ सर्वांना. तर आज मुलं बघा लवकर उठले. मी जेव्हा उठले तेव्हाच मुलं उठले आणि घरात शेकोटी करताय. तर उठल्यानंतर पहिले भक्तीला भूक लागली, ती चाललंय चहा बिस्किट खाऊ राहिली ती. आणि थंडी पण खूप होती, त्यामुळे म्हणलं घरातच तुम्ही शेका. टोकरीमध्ये मी त्यांना लाकडं आणून दिले आणि शेकू राहिले. त्याच्यानंतर मी गॅस स्वच्छ करून घेतला. म्हणजे मी गॅस रोज संध्याकाळी झोपताना स्वच्छच करते, पण सकाळी उठल्यानंतर मी रोज मला ती सवय थोडासा साफ करायचा आणि मग चहा पाणी करायचा. माझी आंघोळ वगैरे झाली आहे, आता मला स्वयंपाक करायचा आहे. रात्रीचा थोडासा भात होता, मी तो भात पोळ्यांसारखा परतला. मला शिळा भात परतून खूप आवडतो. आणि तर गरम गरम पोळ्या पण झाल्या आहे, भाज्या पण झाल्या आहे. आता बाकीचं काम भक्तीत चाललंय.
बंडल कमी आले जिप्सचे, मग आता मी तेवढे चार बंडल खुडायला चालले. पॅकिंग झाली माझी. मी पॅकिंगचा व्हिडिओ तुम्हाला टाकला नाही, कारण की फोन चार्जिंग नव्हता आणि मळ्यात लाईट नाही रात्रीपासून, त्यामुळे फोनच चार्जिंग नव्हता माझावाला. आता चार्जिंग झाला आहे, जेवढी सकाळी व्हिडिओ काढली तेवढी काढली. आणि आता म्हणलं चला बंडल घ्यायला जाऊ पण आणि व्हिडिओ पण काढू. आणि अवधूतला सुट्टी, त्यामुळे तो इकडे बघ अवधूत सुट्टी असल्यामुळे तो मला जोडी आला इथं बंडल काढायला. हे मोठे मोठे झाले खुडून घ्यायला लागेल, कारण आता मोठे फुलं लय झाले. दोन चार दिवस फुलंच फुलले नव्हते, त्यामुळे ते मोठे मोठे होऊन गेले. मार्केट पण नव्हती आणि फुलांना वाढ पण नव्हती. पण आता बघ किती मस्त दाखव रे फुलं छान. आता मोठे मोठे दिसते मस्त. कमी आले ते खुडाच लागते. भाऊ जरी शाळा नाही पण अभ्यासाला बसा घरी गेले. नाही तर टीचरने व्हिडिओ बघितलं मग टीचर म्हणाल देवदत्त काम करतो का तू?
केली.
हम्म. फुलं घेऊन चालले मी घरी. आता बॉक्समध्ये भरून देते आणि बॉक्स आवडायचा. एकच बॉक्स काढलाय आज मार्केट नसल्यामुळं, पण मग ते ठेवून पण काय करायचं, मग एक एक डेलीचा काढत राहायचा, कारण दोन तीन दिवस पण माल खुडला नव्हता. फुलं खराब होऊन जाते मग उमलले का. मग जशी ऑर्डर आली तशी द्यायला लागते. आणि भा दादू खातोय पेरू, झाडाचा बागातून नानाच्या इथून पेरू खुडला.
तर जे कमी बंडल आले मी त्याची पॅकिंग करून घेते. चार पाचच बंडल द्यायचे होते, कमी आले ते. आणि लगेचच मला बॉक्स भरायचा आहे.
तर दांड्या आज खूप मोठ्या होत्या, मी घाईघाईच पॅकिंग केली थोडीशी, न व्यवस्थित सेपने दिलं आहे त्याच्यामुळे ते पण मला रागवता. तरी मी कट केलेले आहे बऱ्यापैकी. दांड्या खूप मोठ्या आहे फुलांच्या. बॉक्स भरून रेडी झालेला आहे.
पॅकिंग वगैरे झाली. आता मी नेहमीप्रमाणे आले. आज लाईट दुपारची असल्यामुळं मला पाणी भरायचे अजून घरामध्ये आणि मी आता आले बोर चालू करायला. बोर चालू केली आहे, स्टॅटरचं बटन दाबलं आहे मी. आता मी पाणी भरते. आणि घरात काही अशी सोय नाही का बटन दाबलं किचनपाशी पाणी येईल असं काही नाही. आमचं हांड्याने पाणी भरायला लागतं आणि टिपडण ते पण बाहेर भरून ठेवायला लागतं पाणी. म्हणजे प्रत्येक गोष्टीची क कमी होईल हळूहळू. त्यामुळं घर सकाळी खूप लवकर उठते पण उशीरच होऊन जातो आवरायला. आणि सगळं जर जागच्या जागी असलं तर माणूस लवकर आवरून घेतं. पण मला सगळी सोय, मला भांडे बाहेर, धुणं बाहेर, पाणी पण बाहेरून भरायला लागतं, त्यामुळे मला आवरायला खूप वेळ होऊन जातो. मी तुम्हाला दाखवते कसं पाणी भरते चला आज, कारण पाणी भरण्याची व्हिडिओ मी टाकलेलीच नाही. तुम्हाला मी आज दाखवून देते का पाणी बी कुठं येतं बोरचं आणि मी कसं भरते.
तर बघा असं पाणी भरायला लागतं आम्हाला पाईपाने. बोरचा पाईप आहे हा. अवधूत चालू करतोय आणि मी इकडे लगेच हंडा भरून घेणार आहे. तर स्वयंपाकासाठी मला पाणी भरून ठेवायला लागतं. मी एक हंडा भरून घेतलेला आहे ताजा ताजा. मी रोज एक हंडा भरून घेत असते ताजा. आणि हे आंघोळीसाठी स्टॉक करून ठेवतो पाण्याचा, टिपडं भरून ठेवतो, बादल्या वगैरे भरून ठेवतो, सोय नाही त्यामुळं.
बॉक्स ते भरलेले. आता एवढा पसारा आवरायचा, झाडायचा. चाल बघ ती शिरई आण बाई घरातून, ती छोटी नाही, मला आण मोठी शिरई. होय मोठी शिरई टेबल पशी पाय पटकन. हा बाई लई हुशार आहे माझी बाई. जा टेबल पशी शिरई बघा. घरातलं सगळं आवरलं, मग फुलं खुडायला गेले. मी येऊ का? चाल इकडं इकडे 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 दे एक शिराई मला, एक तुला. आमची भक्ती लई काम करते.
तर सगळं पसारा आवरला आहे मी आणि झाडायचं आहे मला आता. बॉक्स वगैरे भरून झालं आहे आणि भक्ती पण मला मदत करते. आणि आमच्या भक्तीला काम करायला खूप आवडतं, त्यामुळं बघा आता भक्ती पण झाडू लागते मला. मी दाखवते तुम्हाला. कॅमेरा पकडायला कोण नव्हतं त्यामुळे मी असं पलंगावर ठेवून दिलेला आहे. आणि ती बघा भक्ती पण दिसते तिथं समोर.
भक्ती दिसत नाही माझी तुला झाडता येतं का बाई?
तिची पण चालू आहे लुडबुड.
राहून दे, मी झाडते. तू
झाडते तिची छोटी शिराई, माझी मोठी तिची छोटी शिराई असते.
कशी झाडायचे? इकडे इकडे.
बघा कशी झाडते ती, खूप हुशार आहे माझी भक्ती. तर माझा तर माझा व्हिडिओ इथंच संपवते. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर नक्कीच करा. तोपर्यंत.